आई ग, रामू काका एवढा स्टॅमिना तर माझ्या नवऱ्याचाही नाहीये. प्रेरणाचा नवरा 6 महिन्यांपूर्वीच हे जग सोडून गेला होता. अवघ्या 21 वर्षांची प्रेरणा लग्नाच्या 6 महिन्यानंतरच विधवा झाली होती. तिला त्या पांढऱ्या साडीत पाहणं कुटुंबातील कोणालाही सहन होत नव्हतं, विशेषतः प्रेरणाचे सासरे यशवंतरावांना. ते प्रेरणाला नेहमी समजून सांगायचे की प्रेरणा, तू तुझं आयुष्य पुन्हा एकदा सुरू कर, दुसरं लग्न कर. परंतु प्रेरणा मात्र यासाठी तयार नव्हती, कारण प्रेरणाचं लग्न जरी संदेशबरोबर झालं होतं, पण तिने संदेशच्या संपूर्ण कुटुंबाला आपलं मानलं होतं. संदेश या जगात नसला तरी त्याचं कुटुंब तिचं होतं आणि आता त्यांना सोडून दुसरी कुटुंबात जाणं, दुसरं लग्न करणं तिला पटत नव्हतं. म्हणून ती दुसऱ्या लग्नासाठी तयार नव्हती. प्रेरणाचे आईबाबा, नातेवाईक, संदेशचे आईबाबा सगळे तिला समजून समजून थकले होते, परंतु प्रेरणा कोणाचंही ऐकत नव्हती. प्रेरणाच्या लक्षात आलं होतं की ती दुःखी राहते, संदेशच्या आठवणीत हरवलेली असते, त्यामुळे सगळेजण तिला लग्न करण्यासाठी फोर्स करतायत. त्यामुळे तिने आता हे दुःख विसरून ऑफिस जॉईन करायचं ठरवलं होतं. कामात मन रमवलं तर आपला वेळही जाईल आणि आपण दुःखीही राहणार नाही, त्यामुळे मला कोणी लग्नासाठी फोर्स करणार नाही, या विचाराने ती ऑफिस जॉईन करते. महिन्याभरात प्रेरणा ऑफिसचं सगळं काम शिकून घेते आणि ऑफिस सांभाळू लागते. त्यामुळे सर्वांनाच बरं वाटतं की प्रेरणा आता संदेशच्या दुःखातून बाहेर येत आहे. एक दिवस प्रेरणा तिच्या ऑफिसमध्ये बसलेली असते आणि ती पिऊनला आवाज देते, परंतु पिऊन येत नाही. ती रिसेप्शनला फोन करून विचारते तर तिला समजतं की पिऊनने नोकरी सोडली आहे आणि आता आज काही लोक मुलाखतीसाठी येणार आहेत. प्रेरणा ठरवते की आज मी मुलाखत घेणार, कारण मागील काही महिन्यात अनेक लोकांनी नोकरी सोडली आहे. आपल्या गरजू माणूस हवा आहे जो जास्त दिवस येथे काम करेल. दुपारी प्रेरणा अनेक लोकांच्या मुलाखती घेते. शेवटची मुलाखत असते रामूची. रामू प्रेरणाच्या कॅबिनमध्ये येतो. पांढरे केस आणि पांढरी दाढी असलेल्या रामूचं वय जवळपास 50 वर्षाच्या आसपास असतं. प्रेरणा त्याला बसायला सांगते आणि विचारते, तुम्ही या वयात नोकरी का शोधतायत? रामू म्हणतो, मॅडम, माझं नाव रामू आहे, मला मुलबाळ नाही, मी आणि फक्त माझी बायको, म्हणूनच नोकरी शोधतोय. प्रेरणाला वाटतं रामू खूप गरजवंत आहे, चांगली नोकरी करेल, नोकरी सोडून जाणार नाही. त्यामुळे प्रेरणा रामूला नोकरीवर ठेवायचं ठरवते. रामूला खूप आनंद होतो. प्रेरणा म्हणते, आजपासून मी तुम्हाला रामू काका म्हणत जाईल. रामू काका हो म्हणतात. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रेरणा ऑफिसमध्ये येते आणि तिच्या कॅबिनमध्ये काम सुरू असतं. तेवढ्यात रामू काका तिच्यासाठी कॉफी घेऊन येतात.
प्रेरणा त्यांना गुड मॉर्निंग म्हणते आणि विचारते, तुम्हाला कोणी सांगितलंय की मला सकाळी ऑफिसमध्ये आल्यावर कॉफी लागते? रामू काका म्हणतात, मी ऑफिसमधील प्रत्येकाची माहिती काढून घेतली आहे. मी कोणालाही निराश करणार नाही मॅडम. प्रेरणाला खूप आनंद होतो की आपल्याला चांगला पिऊन मिळालाय. पुढील काही दिवस असेच निघून जातात. प्रेरणाचा रामू काकांवर खूप विश्वास बसतो आणि रामू काका जवळपास तिचे पर्सनल असिस्टंटच बनतात. कुठेही बाहेर जाताना प्रेरणा त्यांना आपल्याबरोबरच घेऊन जाते. रामू काका तिची खूप काळजी घेतात, त्यामुळे प्रेरणा त्यांना नेहमीच बरोबर ठेवत असते. एक दिवस गाडीत बरोबर जात असताना प्रेरणा रामू काकांना त्यांच्या बायकोबद्दल विचारते. रामू काका, तुम्ही या वयात तुमच्या बायकोसाठी कष्ट करतायत, तुमचं तिच्यावर खूप प्रेम आहे ना? रामू काका म्हणतात, हो, माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. प्रेरणाच्या डोळ्यात पाणी येतं. रामू काका हे पाहतात आणि विचारतात, काय झालं मॅडम, तुमच्या डोळ्यात पाणी? प्रेरणा डोळे पुसते आणि म्हणते, रामू काका, तुम्हाला तर माहितीच असेल की माझा नवरा संदेश हे जग सोडून गेलाय. तुमचं बायकोवर किती प्रेम आहे हे पाहून मला त्याची आठवण आली. तो सुद्धा माझ्यावर खूप प्रेम करायचा. अगदी 6 महिन्यांचा सहवास होता आमचा, परंतु त्याने मला आयुष्यभराच्या आठवणी दिल्यात. रामू काका म्हणतात, मॅडम, छोट्या तोंडी मोठा घास घेतोय, तुम्ही दुसरं लग्न का करत नाहीये? तुमच्यासमोर संपूर्ण आयुष्य पडलंय. प्रेरणा म्हणते, सगळेच मला असं म्हणतात, परंतु संदेशच्या संपूर्ण कुटुंबाशी माझी नाळ जोडली गेलीये. मला आता त्यांना सोडून जायचं नाहीये. रामू काका म्हणतात, मग अशा एखाद्या मुलाशी लग्न करा ना जो घर जवाई बनेल, म्हणजे तुम्हालाही कुटुंब सोडून जायची गरज नाही पडणार आणि तुम्हाला जीवनसाथीही मिळेल. प्रेरणा हसते आणि म्हणते, आता असा मुलगा कुठून शोधायचा? तुमच्या नजरेत कुणी असेल तर नक्की सांगा. रामू काका म्हणतात, ठीक आहे, मी नक्की पाहील, पण तुम्हाला त्याच्याशी लग्न करावं लागेल. प्रेरणा हो म्हणते. काही दिवसानंतर प्रेरणा रात्री उशिरापर्यंत ऑफिसमध्ये काम करत बसलेली असते. ऑफिसचा सगळा स्टाफ निघून जातो. रामू काका प्रेरणाच्या कॅबिनमध्ये येऊन म्हणतात, मॅडम, तुम्हाला घरी जायचं नाहीये का? सगळे घरी गेलेत. तर प्रेरणा म्हणते, हो, मीही निघेल 5 मिनिटांमध्ये फक्त. प्रेरणा तिचं काम संपवते आणि कॅबिन बाहेर येते आणि म्हणते, चला रामू काका. परंतु तेवढ्यात प्रेरणाचा पाय सरकतो आणि ती खाली पडते. प्रेरणाचा पाय मुडपतो आणि ती रडू लागते. रामू काका लगेचच तिच्या जवळ येतात आणि म्हणतात, मॅडम, असे कसे पडलात तुम्ही? रामू काका प्रेरणाला उचलण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रेरणाचा पाय खूप दुखत असतो. रामू काका म्हणतात, थांबा, मी तुम्हाला उचलतो, तुम्ही मेडिकल रूममध्ये आराम करा असं म्हणून रामू काका प्रेरणाला उचलून घेतो आणि मेडिकल रूममध्ये जाऊन बेडवर झोपवतो. प्रेरणाचा पाय मुरगळलेला असतो. रामू काका तिच्या पायावर पेन रिफिल स्प्रे मारतात, परंतु हा स्प्रे मारताना प्रेरणाच्या गुडघ्याला रामू काकांचा हात लागतो. प्रेरणाला पहिल्यांदाच त्याचा स्पर्श वेगळा वाटतो. रामू काका तिच्या सौंदर्यात हरवून जातात. तेवढ्यात रामू काकांचा बॅलन्स जातो आणि ते चक्क प्रेरणाच्या अंगावर पडतात. रामू काका आणि प्रेरणा हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ असतात. तेव्हा रामू काकांचा संयम सुटतो आणि ते प्रेरणाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात. प्रेरणाला मोठा धक्काच बसतो आणि ती रामू काकांना दूर लोटते. प्रेरणा ओरडून म्हणते, हे काय करतायत तुम्ही? तुम्हाला मी किती सभ्य समजत होते. माझ्या वडिलांच्या वयाचे आहात तुम्ही आणि तुम्ही माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न कसा करू शकता? रामू काका स्तब्ध उभे असतात. ते एकही शब्द बोलत नाही. प्रेरणा म्हणते, आजकालच्या जगात कोणत्याही पुरुषावर विश्वास नाही ठेवू शकत. थांबा, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करते. परंतु तेवढ्यात रामू काका चक्क त्यांची दाढी आणि पांढरे केस विग बाजूला करतात. हे पाहून प्रेरणाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आजपर्यंत ती ज्या माणसाला रामू काका समजत होती, वयस्कर समजत होती, तो 25-26 वर्षांचा एक तरुण होता. हा तरुण दुसरा तिसरा कोणी नसून प्रेरणाच्या कॉलेजमध्ये तिच्याबरोबर शिकणारा तिचा मित्र कुणाल होता. प्रेरणा म्हणते, कुणाल तू? कुणाल पुढे येतो आणि म्हणतो, हो प्रेरणा, मीच. मी रामू काका नाहीये, मी तुझा मित्र कुणालच आहे. प्रेरणाला काय चाललंय हे समजतच नाही आणि ती म्हणते, हे सगळं काय आहे? कुणाल म्हणतो, आधी तू शांत हो, मी तुला सगळं सांगतो. कदाचित तुला माहीत असेल, कॉलेजमध्ये असताना मी तुझ्यावर प्रेम करायचो, परंतु तुला कधी सत्य सांगण्याची हिंमतच झाली नाही. त्यातच कॉलेजच्या शेवटच्या वर्षात तुला मोठ्या घराण्याचं स्थळ आलं आणि तू लग्नही केलंस. त्यानंतर मी तुझा विचार सोडून दिला होता, परंतु एक दिवस अचानक मला समजलं की तुझा नवरा हे जग सोडून गेला आहे. त्यानंतर तू खूप दुःखी राहतेस हे मला समजलं होतं. तू ऑफिस जॉईन केलं हेही मला कळालं. तू दुसरं लग्न करायचं नाही हा निर्णय घेतला हे मला समजलं होतं. परंतु तेव्हा मी विचार केला की तुला आयुष्यात एखाद्या साथीदाराची गरज आहे, खऱ्या प्रेमाची गरज आहे आणि माझ्या मनात तुझ्याबद्दल प्रेमच तर होतं, म्हणून मी हे सगळं नाटक केलं. कारण मला माहीत होतं मी जर तुझ्यासमोर आलो तर तू कधीही माझ्याशी लग्न करायला होकार देणार नाही. प्रेरणा, मी खरंच तुझ्यावर खूप प्रेम करतो. जशी रामू काका बघून मागील काही दिवस मी तुझी काळजी घेतली तशी आयुष्यभर घेत राहील. तुला कुटुंबापासून दूर करणार नाही आणि असं समजू नकोस की मी तुझ्या प्रॉपर्टीसाठी हे सगळं करतोय.
मला यातील एक पैसाही नकोय, मला फक्त तुझी साथ हवी आहे, तुझं प्रेम हवं आहे. प्रेरणाला खूप राग आलेला असतो आणि ती चिडून म्हणते, तू एवढं मोठं प्लॅनिंग केलंस, यावरूनच कळून येतंय की तुझं माझ्यावर प्रेम वगैरे काही नाहीये. तुला फक्त ही माझी संपत्ती दिसते. आता मी विधवा झाली आहे ना, तू फक्त माझा फायदा उचलायला आलाय. कुणाल तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु प्रेरणा काही ऐकून न घेता तिथून रागारागाने निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी कुणाल प्रेरणाच्या कॅबिनमध्ये येतो. प्रेरणा त्याला पाहून विचारते, काय झालं रामू काका, आज तुमची दाढी आणि पांढरी केस दिसत नाहीये. कुणाल म्हणतो, रामू काका तर कालच देवाघरी गेले होते. आता तुला माझं प्रेम मान्य नाहीये तर मी तुझ्या आयुष्यात का राहू? असं म्हणून कुणाल त्याचं रेझिग्नेशन लेटर ठेवतो आणि तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात प्रेरणाचे सासरे यशवंतराव तेथे येतात. त्यांना पाहून कुणाल खूप घाबरतो. यशवंतराव कुणालला विचारतात, कुठे चाललात? ही तर तुझी वेळ आहे प्रेरणाच्या आयुष्यात येण्याची. हे ऐकून कुणालला मोठा धक्काच बसतो. यशवंतराव म्हणतात, काल रात्री प्रेरणाने मला सगळं सांगितलं, त्यानंतर मी तुझी माहिती काढली. तू चांगला मुलगा आहेस आणि प्रेरणासाठी मला तुझ्यासारखा चांगला मुलगा हवा होता. आमच्या प्रेरणाला जर तू आनंदी ठेवू शकशील, तिच्या आयुष्यातील हरवलेला आनंद पुन्हा तिला मिळवून देऊ शकशील, तर त्यापेक्षा मोठा आनंद आमच्यासाठी काही नाहीये. तुमच्या दोघांच्या लग्नासाठी मी तयार आहे. कुणालाही धक्का बसलेला असतो. तो प्रेरणाकडे पाहतो तर प्रेरणा होकार देते. कुणाल खूप खुश होतो. त्यानंतर कुणाल आणि प्रेरणा यांचं लग्न होतं आणि हे सुखाचा संसार करतात. प्रेरणाच्या आयुष्यात पुन्हा एकदा सुखाची सावली येते. आवडली का आजची कथा? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आई ग.